हर्ट्सवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. 10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रिक्षा टॅक्सी चालकांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल रिक्षा टॅक्सी चालकांच्या शिष्टमंडळाच्या प्रतिनिधींशी बोलताना या महामंडळामार्फत दिल्या जाणाऱ्या सुविधांबाबत माहिती दिली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार यांची राज्यसभा सदस्य म्हणून निवड झाल्याची अधिकृत घोषणा विधिमंडळ सचिवालयाकडून करण्यात आली आहे. या पोटनिवडणुकीत सुनेत्रा पवार यांचा एकमेव अर्ज असल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. राज्य पोलीस दलात 17,000पेक्षा अधिक पदांसाठी आजपासून मैदानी चाचणी सुरू होणार आहे. यात पोलीस शिपाई, चालक, बँडवादक अशा विविध पदांचा समावेश आहे. नागपूरसह सर्वच जिल्ह्यात या चाचण्या सुरू झाल्या आहे. आज जागतिक सिकल सेल दिन आहे. आजच्या दिवसाचं औचित्य साधून सिकल सेल आजाराबाबत जनतेमध्ये जनजागृती करण्यात येते. राष्ट्रीय सिकलसेल निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत नागपूर जिल्ह्यात फेज 1 अंतर्गत वर्ष 2009 पासून नियमित आणि विशेष गावनिहाय, शाळानिहाय आणि इतर स्तरावर लाभार्थ्यांची सिकलसेल आजाराची तपासणी करण्यात येते. जिल्ह्यात एकूण सिकलसेल आजाराच्या तपासण्या 2,47,503 इतक्या करण्यात आल्या आहे. त्यापैकी 34,592 सिकलसेल वाहक आणि 2,817 सिकलसेलग्रस्त रुग्ण आहे. यामध्ये सिकलसेलग्रस्त रुग्णांचे सेल क्रायसिस, तीव्र रक्तक्षय आणि आवश्यक आरोग्य तपासणीसाठी नियमित पाठपुरावा करण्यात येतो आहे. मध्य रेल्वेतर्फे छत्तीसगडमध्ये विकास कामं प्रस्तावित आहेत. त्यासाठी रेल्वेच्या बिलासपूर विभागातल्या कोटारालियाजवळ या कामांमुळे ब्लॉक घेतला जाणार आहे. त्यामुळे नागपूर मार्गे धावणाऱ्या 10 रेल्वेगाड्या रद्द करण्यात आल्या आहे. नागपूर मार्गे वेगवेगळ्या तारखांना धावणाऱ्या 10 रेल्वेगाड्या रद्द करण्यात आल्या. त्यानुसार आगामी 29 जूनला धावणारी संत्रागाची पुणे एक्सप्रेस, तर 1 जुलैला धावणारी पुणे संत्रागाची एक्सप्रेस, येत्या 26 आणि 29 जूनला धावणारी LTT Bhubaneswar express, त्याचप्रमाणे 24 आणि 27 जून रोजी धावणारी भुवनेश्वरी LTT express, तसंच 25 जून ते 30 जूनपर्यंत धावणारी हावडा पुणे एक्सप्रेस, येत्या 27 जून ते 2 जुलैपर्यंत धावणारी पुणे हावडा एक्सप्रेस, त्याचप्रमाणे 24, 25, 28 आणि 29 जून या तारखाला धावणारी LTT Shalimar express, तसंच 26, 27, 30 जून आणि 1 जुलैला धावणारी शालिमार एक्सप्रेस आणि 25 आणि 29 जूनला धावणारी सिकंदराबाद दरभंगा एक्सप्रेस आणि 28 आणि 2 जून रोजी धावणारी दरभंगा सिकंदराबाद एक्सप्रेस या गाड्या रद्द करण्यात आल्या आहे. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकरता 18 जून ते 22 जून दरम्यान आयोजित कौशल संवर्धन कार्यशाळेचं उद्घाटन काल करण्यात आलं. यावेळी कुलगुरू प्रोफेसर कृष्णकुमार सिंग आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले की कौशल्य संवर्धन कार्यशाळेच्या माध्यमातून कर्मचारी नव्या ऊर्जेनं काम करतील आणि त्यांची कार्यक्षमता वाढेल. कोणत्याही संस्थेला पुढे घेऊन जाताना कर्मचाऱ्यांची महत्त्वाची भूमिका असते. त्यासाठी त्यांना नव्या प्रशासकीय नियम आणि कायद्याचं अद्ययावत ज्ञान असणं गरजेचं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.